महाराष्ट्र राज्य हे देशातील मोठे पर्यटन स्थळ असून राज्याच्या विविध भागांत अनेक प्रेक्षणीय तसेच धार्मिक स्थळे, निसर्गाच्या सुंदरतेचं आणि भव्यतेचं दर्शन घडविणारी पर्यटन स्थळे असल्याने पर्यटक महाराष्ट्रात आकर्षित होतो. असाच एक निसर्गाच्या अद्भुत आविष्काराची प्रचिती देणारे, सह्याद्रीच्या कुशीत आकाशाला गवसणी घालणारे, महाराष्ट्रातील सर्वात उंच साडेपाच हजार फूट उंच असलेले कळसुबाई शिखर हे गेल्या अनेक वर्षांपासून पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असून गिर्यारोहण करणाऱ्या तरुणाईला तर अक्षरशः कळसुबाई शिखराने वेड लावल्याचं दिसून येतं. अनेक गिर्यारोहण संस्था कळसुबाईच्या शिखरावर जाण्यासाठी सहली आयोजित करत असतात. त्यापैकीच छत्रपती संभाजीनगर येथील एक दीपक कोलते नामक मराठी तरुणाने सुरू केलेली ट्रेक डायरी ट्रेकर्स नामक संस्था आज अतिशय नावारूपास आली असून ट्रेक डायरी ट्रेकर्सच्या माध्यमातून आजवर पन्नास हजारांहून अधिक तरुण तरुणी तसेच गिर्यारोहण प्रेमींनी सुरक्षितरित्या विविध पर्वतांवर ट्रेकिंगचा थरार अनुभवला आहे. अतिशय खडतर असा हा कळसुबाई शिखराचा प्रवास असून देखील सर्व सोयींनी युक्त टेम्पो ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून सायंकाळी सात वाजता सुरू झालेला हा प्रवास अकोले येथील बारी गावात रात्री दोन वाजता थांबला व तेथील फ्रेश होत सर्वांनी ट्रेकिंगला पहाटे तीन वाजता सुरुवात केली व पहाटे सहा वाजेच्या दरम्यान शिखरावर सर्वजण सुखरूप पोहोचले. साधारणतः सात वाजता सूर्योदय होत असतो व तोच नयनरम्य सोहळा महाराष्ट्रातल्या सर्वात उंच शिखरावरील पाहण्यासाठी हजारो तरुण हा खडतर प्रवास करून वरपर्यंत पोहोचतात. दरम्यान हा डोंगर चढत असताना सुरुवातीलाच इतका उंच डोंगर पाहून व खाच खळग्यांचा रस्ता पाहून अनेकांची पाचावर धारण बसते. अनेक ठिकाणी गिर्यारोहक थांबवून घेण्याचा विचार करतात, मात्र धीर देत योग्य त्या सूचना देत वेळेत वरपर्यंत गिर्यारोहकांना घेऊन जाण्याची कला सोबत असलेल्या मंदार आणि आकाश नामक ट्रेक लीडर यांना जणू आत्मसात असते. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक आणि जबाबदारीनं हा प्रवास ते पूर्ण करून घेतात. सूर्योदय पाहून झाल्यानंतर कळसू आईचे दर्शन घेऊन परतीचा प्रवास सुरू होतो. तेव्हा मात्र दणकून भूक लागलेली असते. थोडे खाली आल्यानंतर चहा आणि नाश्त्याची व्यवस्था तसेच पूर्ण खाली आल्यानंतर जेवणाची देखील अतिशय सुरेख व्यवस्था ट्रेक डायरी ट्रेकर्सच्या माध्यमातून करण्यात येते. अतिशय अल्प दरात महाराष्ट्राच्या अत्युच्च शिखरावर जाऊन जीवनातील थरार ट्रेक डायरी ट्रेकर्सच्या माध्यमातून घेतला जात असून खाली पोहोचल्यानंतर त्या ट्रेक लीडरचे सर्वांनीच आभार मानले.
आपल्या ट्रेकचं नाव आहे ट्रेक डायरी ट्रेकर्समधून आपण सगळे ट्रेक करतोय. माझं नाव आहे मंदार वैद्य आणि आज आपण सगळे कळसुबाई या ट्रेकसाठी आलो आहे. आणि आपलं जवळपास दोन हजार एकोणावीस पासून आपण ट्रेकिंग चालू केली आहे आणि आपण पार्टिसिपंट आपले ओव्हरऑल असतात, असं नाही की डोमेस्टिक असतात, ट्रेकर्स असतात. आपण डोमेस्टिक करतो, ट्रेक्स करतो, बाय इंडोर करतो, आउटडोर करतो, सगळ्या प्रकारचे इव्हेंट सुद्धा करतो आपण, इंटरनॅशनल सुद्धा करतो. ट्रेकरसाठी आपण एका त्यांच्यासाठी स्टार्टिंगला आपण जसं संभाजी नगरवरनं आपण निघालो, आधी त्या तिथून जसं निघालो आपण पार्टिसिपेंट कलेक्ट करून आपण निघालो. त्यानंतर आपण त्यांना बेस विलेजला आलो. बेस विलेज म्हणजे सध्याचं कळसुबाईचं बेस विलेज हे बारी म्हणून गाव आहे, जिथे आपण बाळू खाडे नावाच्या व्यक्तीकडे थांबलोय. तिथे आपल्याला ना त्याच्या घरी आपण रिफ्रेशमेंटसाठी थांबलो. त्यानंतर आपण तिथून सकाळी वरती नाईट ट्रेक चालू केला. त्यानंतर त्याच्याच तिथे वरती हॉटेलला आपण नाश्ता केला. त्यानंतर नाश्ता करून आपण वरचा व्ह्यू वगैरे बघून आपण खाली आलो. आता त्याच्याच बेस विलेजमध्ये बाळू खाडेच्या घरी जाणार, तिथे आपण जेवण वगैरे करणार आणि त्यानंतर आपण आपला ट्रेक वापस व्यवस्थित संभाजीनगरला जाणार.